Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं शालेय क्रीडा स्पर्धा सुरू आहेत. सोमवार पंधरा सप्टेंबर रोजी सतरा वर्षाखालील शालेय विद्यार्थ्यांच्या बॉक्सिंग स्पर्धा झाल्या. त्यामध्ये विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी समरजित निकम हा सेमीफायनलपर्यंत गेला होता. मात्र पंचांनी त्याच्यावर अन्याय करून खेळातील शिस्त आणि प्रामाणिकपणाला गालबोट लावलंय. त्यामुळे या खेळाडूला न्याय मिळावा अशी मागणी शाळेच्या वतीनं जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. या निमित्तानं पुन्हा एकदा क्रीडा क्षेत्रातील राजकारण दुजाभाव दिसून आलाय.
Kolhapur आतील टाकाळा इथल्या हॉलमध्ये सतरा वर्षाखालील शालेय विद्यार्थ्यांच्या बॉक्सिंग स्पर्धा झाल्या. त्यामध्ये विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आठवीत शिकणारा समरजित सूरज निकम सहभागी झाला होता. समरजितनं आपलं कौशल्य सिद्ध करत स्पर्धेची सेमीफायनल फेरी गाठली. उपांत्य फेरीमध्ये समरजित निकम याचा सेंट झेवियर्स शाळेचा खेळाडू श्रीपाद रणदिवे याच्याशी सामना झाला. श्रीपाद रणदिवे ज्या प्रशिक्षकांकडे बॉक्सिंगचा सराव करतो तेच प्रशिक्षक या सामन्याला पंच म्हणून नियुक्त होते. त्यामुळं त्या पंचांनी श्रीपाद रणदिवे विजयी झाल्याचं घोषित करून समरजित निकम या खेळाडूवर अन्याय केलाय अशी तक्रार विमला गोयंका स्कूलच्या वतीनं देण्यात आली आहे. त्यासाठी या शाळेनं संपूर्ण बॉक्सिंग सामन्याची व्हिडिओ चित्रफीत जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडे सादर केली आहे. पंचांनी आपल्या खेळाडूला विजयी करण्यासाठी दुजाभाव केला आणि खऱ्या गुणवान खेळाडूवर अन्याय केला अशीही तक्रार आहे. त्यामुळं पुन्हा एकदा खेळातील राजकारण, पार्सेलिटी असे मुद्दे समोर आले.